डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयात नातेवाईकांची डीएनए टेस्टसाठी सॅम्पल घेण्याचं काम सुरू आहे. सापडलेल्या मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी डीएनए टेस्ट केली जात आहे.
मेरा नाम जगदीश वाघानी है.
अमुदान कंपनीमध्ये अकाउंटंट पदावर काम करणारा धवल वाघानी यांचे वडील जगदीश वाघानी यांची डीएनए टेस्ट करण्यात आली आहे.
मेरे लड़के का नाम धवल जगदीश वाघानी है और वही two twenty nine
इतरही नातेवाईकांचे डीएनए sample घेतले जात आहेत. कालपासून आठ मृतदेह आले आणि काही शरीरांचे अवयवही आले.
Ambar Organics में वो काम करता था,
त्यातील दोन मृतदेहांची ओळख झाली, बाकीच्या मृतदेहांची ओळख नाही झाली आहे.
करता है. तो अभी तक
त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क करणं सुरू आहे, अशी माहिती मुख्य वैद्यकीय अधिकारी सुहासिनी बडेकर यांनी दिली आहे.
उनके कोई समाचार नहीं मिले हुए.
सर, आपका नाम क्या है?
मेरा नाम जगदीश वाघानी है.
और बच्चे का नाम क्या है? क्या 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 कर?
मेरे लड़के का नाम धवल जगदीश वाघानी है और वही two twenty nine Ambar Organics में वो काम करता था, करता है. तो अभी तक उनके कोई समाचार नहीं मिले हुए हैं.
जी, यहाँ पर आए थे आप, क्या हुआ यहाँ हॉस्पिटल में आए थे, यहाँ कुछ बोला गया आपको?
कहाँ पर? हाँ, नहीं, यहाँ यहाँ पे तो सब बरोबर से अपने साथ काम कर रहे हैं, सब कोऑपरेट कर रहे हैं इधर.
डीएनए टेस्ट वगैरह हुआ?
हाँ, डीएनए टेस्ट जस्ट अभी हुआ है. जी हाँ.
क्या करता था लड़का वहाँ पे?
लड़का वहाँ पे जनरली अकाउंट्स का संभालता था और लॉजिस्टिक डिपार्टमेंट संभालता था.
मॅडम, स्फोटामध्ये जे मृतदेह सध्या सापडले त्यांची ओळख पटत नाही आहे.
हं.
आपल्याकडून नातेवाईकांच्या नातेवाईकांना बोलवण्यात आलं, या ठिकाणी डी एन ए टेस्ट चालू आहे, काय सांगाल?
आपल्याकडे कालपासून आजपर्यंत आठ बॉडीज आणि काही बॉडी पार्ट्स आलेले आहेत. त्याच्यापैकी दोन जणांची आयडेंटिटी झाली आहे, उरलेल्यांची I D identity होऊ शकत नाही आहे. त्यासाठी काही नातेवाईक जे अप्रोच झाले होते की त्यांचे रिलेटिव्स मिसिंग आहेत, अशांचे आपण सॅम्पल कलेक्ट करतो आहे डी एन ए मॅचिंगसाठी.